स्वतः कृष्ण, सगळंच कृष्ण. वेळ किती आहे बाबा? वेळ किती आहे? घेऊ समारोप, घेऊ समारोप घेतो मग. हा समारोपाकडं भजनाची आम्हाला काही आज साथ जमाना थोडीशी. तुम्ही तुमच्या ठिकाणी, आम्ही आमच्या ठिकाणी. या तबल्याचा आवाज नाही आहे, तुझ्या पेटीचा आवाज नाही आहे.
नाही ना, ती सेटच नाही होऊन राहिलं.
तुम्ही द्या ना आता. मी माझं बोललो, आता तुम्ही तुमचं बोला. तो म्हणाल बाबालाच काहीतरी प्रॉब्लेम आहे, मला काय प्रॉब्लेम आहे. बाळा, हे असं असतं जसं एखादं पंचपक्वानाचं ताट आहे आणि घरामध्ये पंचपक्वान्न पडलेले आहे, पण त्या बाईला वाढायला जमत नाही. मग ती काय करते, भाकरीच्या जागी भाजी ठेवते, भाजीच्या जागी भाकर ठेवते. आणि घरामध्ये सगळ्या वस्तू तिनं भरलेल्या आहे, पण ती काय करते, समोर आणून ठेवते आणि त्या भांड्यांमध्ये तुम्हाला जसं लागेल तसं करा. आता तो बिचारा पाहुणा असतो आणि पाहुणा असल्या कारणानं तो भाजी भाकरीसोबतच पोट भरून घेतो. पण सुज्ञ गृहिणीचं वर्तन आणि व्यवहार असा असला पाहिजे की तिनं ताट अशा पद्धतीनं मांडावं की भलेही ते चटणी भाकरीचं ताट असे ना, पण ते पंचपक्वानासारखं शोभून दिसलं पाहिजे. ती मांडणी महत्वाची आहे. तुझ्यासमोर ऑपरेटिंगला सगळं आहे, पण ती मांडणी थोडीशी गडबड झाल्या कारणानं आमची कथा फ्लॉप होऊन जाणार. आणि उद्या हे लोक तुला कोणीच नाव ठेवणार नाही, लाईटीला कोणी काही म्हणणार नाही, ते उगाच धरून कुठून तरी बाबा आणले होते आणि काल परवा प्रवचन शिकले दिलं बसून, असं काहीतरी म्हणते. म्हणून मायपणा करा, सगळ्या माय आहात तुम्ही. भगवान कृष्ण समजून घेताना आता हे पण लक्ष दे की तिकडे जनरेटरचा आवाज आहे, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. भगवान कृष्ण समजून घेताना तो कृष्ण गोपी भावाने तुम्हाला समजता आला पाहिजे, सुरदासाच्या भावनेतून तुम्हाला समजला पाहिजे. तुम्हाला अनेक जेवढे आतापर्यंत भक्त झाले त्या भक्तांच्या भावनेतून तुम्हाला तो कृष्ण समजला पाहिजे. आणि जेव्हा तो कृष्ण समजेल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये कुठलेच प्रश्न शिल्लक राहणार नाही, कुठलेच प्रश्न शिल्लक राहणार नाही. आपल्या जीवनामधले हे जे प्रश्न आहेत ना, भगवद्गीता जर वाचली तर तुमच्या लक्षात येईल, भगवद्गीतेमध्ये अर्जुन तोपर्यंतच प्रश्न करतो की जोपर्यंत त्याला प्रश्न कळत नाही. आणि मग 11व्या 12व्या अध्यायापर्यंत जेव्हा अर्जुन गेला आणि अर्जुनाने प्रश्न असे काही विचारले, त्यावेळेस भगवंत म्हणतात की आता अर्जुनाला तोंडाने उत्तर देणं बरोबर वाटत नाही, आता त्याला बाह्य अंगाने कृतीने उत्तर दिलं पाहिजे. आणि मग त्यावेळेस विश्वरूप दिसतं आणि विश्वरूपाने जेव्हा भगवंत प्रगट होतात त्यावेळेस ते जे उत्तर दिलेलं आहे ते सगळं अर्जुनाच्या शंकांचं निरसन आहे. अर्जुनाच्या शंका तिथं संपलेल्या आहे, अर्जुनाच्या शंका तिथं संपून गेलेल्या आहेत. हे आपल्याला भगवंताजवळ मागता आलं पाहिजे. अर्जुनाने तिथं 11व्या अध्यायामध्ये भगवंताला मागितलं, ते मागणं इतकं इतकं सुंदर आहे, ते अज्ञानही आपल्याला प्रदर्शित करता आलं पाहिजे. कधी कधी आपल्याला काही गोष्टी समजत नसतात, पण आपण ते शहाण्याचं पांघरून घेऊन बसलेलं असतो आणि म्हणतो की नाही मला समजतंय, मला जमतंय, मला कळतंय, मला उमलतंय, आणि मग आपल्याला नवीन ज्ञान काही मिळत नाही. जेव्हा भगवंताने विश्वरूप अर्जुनाला दाखवलं, ते विश्वरूप दाखवल्यानंतर अर्जुन म्हणतो की देवा, माझ्या पात्रतेच्या पुढे तू निघून गेलास, माझ्याच्याने हे जमणार नाहीये, माझ्याच्याने उमजणार नाहीये, माझ्याच्याने समजणार नाहीये, मग तुला मला द्यावं लागेल. काय द्यावं लागेल? ददामी ते दिव्य चक्षु, मला ते दिव्य चक्षु दे, ज्याच्यातून मी तुझं रूप अनेक बाहू दरवक्त्र नेत्रम, जे सुंदर सुंदर तुझं रूप आहे ना ते मला बघता येईल. आपल्यालाही असं भगवंताजवळ मागता आलं पाहिजे. जे भांडारेकरांनी भगवान श्री चक्रधर प्रभूंजवळ मागितलं, नागदेवाचार्यांनी मागितलं, अनेक भक्तांनी जे मागितलं, संत वामनराव खूप सुंदर भावाने म्हणतात, हे ईश्वरा तू सर्वांना चांगली बुद्धी आणि आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम सदैव अखंड राहू दे, मुखात अखंड राहू दे. काय सुंदर मागणं आहे हो. एवढं सुंदर मागणं आपल्याला जमतं का? आपण देवाला 10 रुपयाचा विडा ठेवून, रिकामा नारळ ठेवून, बिन पाण्याचा नारळ ठेवून, खिडकी सुपारी ठेवून आपण परमात्म्याला जे मागतो ना ते लाखा करोडाचा प्रपंच मागतो, ते मागणं कुठंतरी बंद केलं पाहिजे. बंद करा. हे कधीही पूर्णत्वाला जाणार नाहीये. हे मागणं कधीही पूर्णत्वाला जाणार नाही, कधीही पूर्णत्वाला जाणार नाही. जेवढे जेवढे संत या पृथ्वी तलावरती झाले ना, ते कृष्णासमोर जेव्हा झोळी घेऊन गेले, हात घेऊन गेले, त्यावेळेस त्यांनी जगाचं कल्याण मागितलेलं आहे. आपल्याला आपलं कल्याण करत करत आपल्याला समोरच्याचं, सभोवतालचं, शेजारच्याचं कल्याण मागता आलं पाहिजे. कल्याण मागणं गरजेचं आहे. आणि ज्याला कल्याण मागता येत नाही, ज्याला दुसऱ्याचं हित मागता येत नाही, ज्याला दुसऱ्याचं कल्याण मागता येत नाही, ज्याला दुसऱ्याचं भलं झालेलं बघवत नाही, जगावरती सगळ्यात पापी माणूस तो आहे. एखाद्याने हात कापला, पाय कापला, मुंडकं कापलं, प्राणी मारले, त्याच्याही पेक्षा सर्वज्ञ म्हणतात वर्मस्पर्श नरक याच्याच मुळं की तो मनाने वाईट आहे. मनाने वाईट असलेला माणूस जगाच्या पाठीवरती कधीही चांगला असू शकत नाही, म्हणून मागायचं असेल सुंदर पद्धतीनं मागा. संत जे मागतात ना, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, प्रभो मला एवढंच दे, नको गाड्या बंगले माड्या मला द्यायची काही आवश्यकता नाही. त्याच्याही विषयी संत म्हणतात की लबाड बांधिती इमले माड्या, गुणवंतांना फक्त झोपड्या. हे लबाडाचं धन आहे. माड्याही तिथं राहणार आहे, गाड्याही तिथं राहणार आहे, वस्तू तिथं, पुत्र दारादी सगळं काही तिथं राहणार आहे. पण जेव्हा तू मला थोडंसं देशील आणि तुझ्या कृपेचं धन देशील ना, प्रभो इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूका ना रहू साधू भूका न जाय. एवढंच दे देवा की मला सकाळ संध्याकाळ पुरलं पाहिजे. माझ्या दारातून एखादा अतिथी आला, साधू आला, संत आला, गरीब आला, दीन आला, रंक आला, भिकारी आला, तर त्यालाही मला देता आलं पाहिजे. माझे हात घेणारे नसले पाहिजे, माझे हात देणारे असले पाहिजे. जगात एवढा जरी तुझा हात माझ्यावरती असला ना, बस सदैव मी संतुष्ट राहील. संतुष्ट सततम योगी, मी योग्यांमध्ये प्रवेश करेल. आपण आपल्या वासना, आपल्या भावना, आपल्या कल्पना कधीच पुऱ्या होत नाही आणि आपल्याला काहीही पुरत नाही, काहीही पुरत नाही. म्हणून बाबांना देवाजवळ जर मागायचं असेल ना, तर परमेश्वराजवळ इतकंच मागा, इतकंच मागा. पण होतं काय, एका बांधकामाच्या साईटवरती एक मजूर होता आणि तो दररोज आपलं काम करायचा. आणि काम करता करता तो जो बिल्डिंगचा मालक होता त्याला एक परीक्षा घ्यायची जरा थोडीशी लहर आली. मग त्याने काय केलं, वरून त्याच्या रस्त्यावरती 2-3 10-20 रुपयाचे ठोकळे टाकून दिले, चिल्लर टाकून दिले. त्याला ते गमेला भरत असताना ते पटकन ते पैसे दिसले आणि त्यांनी ते पैसे उचलले, खिशात घातले. दुसऱ्या दिवशी तसंच झालं. दुसऱ्या दिवशी वरून ते मालक होते, ते वरच्या मजल्यावरती जायचे, ज्या बिल्डिंगच्या टावरवरती काम चाललं होतं, आणि तिथून पैसे टाकायचे. आता एक दिवस त्यांनी 100 रुपयाची नोट टाकली. बघितलं त्या मजुराला, तो जाता येता बरोबर ते पैसे उचलायचा, खिशात घालायचा, बरोबर ते पैसे उचलायचा. आता परीक्षा पाहण्याची वेळ आली होती. मग एक दिवस मालकाने काय केलं, पैसे नाही टाकले, वरून फक्त बारीक बारीक एक गिट्टीचा खडा घेतला, खडीचा खडा घेतला दगडाचा, आणि तो गिट्टीचा खडा त्याच्या डोक्यावरती टाकला. डोक्यावरती जसा खडा पडला तसं याने वरती बघितलं. बघायच्या अगोदरच त्यांनी एक खूप मोठी लांब लचक शिवी हसडून त्या मालकाला, आणि नंतर मालक आहे म्हणून तोंडावरती हात ठेवला. तो मालकही म्हटले चुकलं चुकलं म्हणून तो पुढे निघून गेला. मालक खाली पायऱ्या उतरून आले आणि आल्यानंतर त्याच्याजवळ बसले. का रे बाबा, असा कसा माणूस आहे रे तू. म्हटलं काय झालं मालक? अरे जेव्हा मी 10 रुपयाचे ठोकळे टाकले तू गपचीप उचलले आणि उचलून खिशामध्ये घालून गेला. 50 रुपयाच्या नोटा टाकल्या त्याही उचलून गपचीप खिशामध्ये घालून गेला. 100 रुपयाच्या टाकल्या, 500च्या टाकल्या, त्याही गपचीप घेतल्या. तपास सुद्धा केला नाही की कोणी टाकले, काय टाकले, काही बघायला आला नाही तू. पण एक दिवस नोटा न टाकता एक बारीक गट्टीचा खडा मी तुझ्या डोक्यावरती टाकला, लगेच वरती बघितला आणि हसडून जोरात मला लांब लचक शिवी दिली. मला चुकलं हो माझं, काहीतरी चुकून माझ्याकडून भ्रम झाला. तो मालक म्हटला तुझ्याकडून चुकून भ्रम झालेला नाही, हे सगळ्या जगाची रीतच तशी आहे की जेव्हा सुख येतात तेव्हा हा माणूस वरती पाहून त्याला कधी धन्यवाद करत नाहीये. जेव्हा मुलं भेटले, जेव्हा लग्न झालं, जेव्हा नोकऱ्या लागल्या, जेव्हा नातू झाले, जेव्हा घरं झाले, गाड्या झाल्या, कपडे लत्ता, शरीर सर्व काही चांगलं झालं राहिलं, तेव्हा कधीही यांनी दोन हात जोडून त्याचा धन्यवाद केला नाही, कधीही यांनी वरती बघितलं नाही. पण जेव्हा का एक थोडंसं दुःखाची चाहूल लागली, डॉक्टरनी सांगितलं आता डायबिटीज आहे, आता बीपी, आता कॅन्सर आहे, आता शुगर आहे, आता पायाचं दुःख तेल संपलं, अमकं झालं तमकं झालं, गुडघे वाजायला लागले. मग आता गुडघे वाजता वाजता तो वरती बघतो आणि त्या परमात्म्याला म्हणतो, देवा अरे तुला दया नाहीये रे, तू माझ्याच मड्याला कशाला हे दुःख आणून ठेवलं, तुला मीच दिसलो का, मलाच कशाला त्रास देतोय, तुझ्याकडं न्याय नाहीये, तुझ्याकडं अन्याय आहे, असा आपण तेव्हा म्हणतो. पण कबीरा जो सुख में सिमरन करे दुख काहे को होय, पण दुख में सिमरन करे तो सुख काहे को होय. जेव्हा दुःख येतं ना तेव्हा स्मरण करायला लागतो आपण, पण सुखात जर स्मरण केलं तर दुःखच येणार नाही ना, दुःखच येणार नाही. म्हणून जेव्हा पाय सक्षम आहे तेव्हा त्याच्याकडे चालण्याचा प्रयत्न करा, जेव्हा हात सक्षम आहे तेव्हा त्याला देण्याचा प्रयत्न करा, जेव्हा तोंड सक्षम आहे तेव्हा त्याचं गीत गाण्याचा प्रयत्न करा. पण होतं उलटच, होतं उलटच. इन पैरों से चल कर तेरे मंदिर कभी न आया, जहां जहां हो पूजा तेरी कभी न शीश झुकाया. हे दाता मैं हार के आया, अब क्या हार चढ़ाओ, मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आओ, मैली चादर ओढ़ के कैसे.
द्वार तुम्हारे आऊं, हे पावन परमेश्वर मेरे, मन ही मन शरमाऊं, मैली चादर ओढ के कैसे. एखाद्या मोठ्या मालकाच्या दुकानातून 100 रुपये चोरले, 200 रुपये चोरले, मालक बोलला नाही. 500 रुपये चोरले तरीही बोलला नाही. आणि एक दिवस मालकाने विचारलं, बंड्या अरे इथले 500 रुपये कुठे गेले रे? माहीत नाही मालक, माहीत नाही. इथले 100 रुपये कुठे गेले रे? मालक माहीत नाही. मग मालक गपचीप समोर त्या टीव्ही समोर नेतो आणि म्हणतो, बंड्या अरे बघ या कॅमेऱ्यामध्ये आले, तू चोरी करत होता, लक्षात आलं का, तू चोरी करत होता. आणि मग तो बंड्या जसा खजील होतो, तो व्यंकटराव जसा खजील होतो ना, त्याच पद्धतीनं ज्ञानी माणूस देवासमोर जात असताना खजील होतो आणि म्हणतो की हे मन मैल आहे, हे इतकं मैलं मन आहे, इतकं कुचिल झालेलं आहे, इतकं व्यसनी झालेलं आहे, इतकं तस्कर पुष्कळ झालेलं आहे आणि इतकं पापी झालेलं आहे की मनही मन शर्माऊ, हे दाता मैं कैसे तेरे शरण आऊ. तुझ्या दरबारासमोर येताना आता लाज वाटायला लागली, मला लाज वाटायला लागली. इतकं मन पापी झालंय, इतकं दुःखी झालंय, इतकं व्यसनी झालंय या संसारामध्ये राहत असताना आता कभी प्यासे को पाणी पिलाया नाही, कभी भुके को अन्न दिया नाही, कधी एखाद्याच्या कामी आलो नाही, कधी कुणाला चांगलं म्हटलं नाही, कधी शेजाऱ्याला चांगलं म्हटलं नाही, कधी कुणाला मोठं म्हटलं नाही, कधी कुणाला धन्य म्हटलं नाही, कधी कुणाचा धन्यवाद केला नाही, कधी कुणाला संतुष्ट रीतीनं उत्तर दिलं नाही. आता जेव्हा मला जाणीव झाली, अब पछताए क्या होत है जब चिडिया चुग गई खेत. आता चिमण्या हुसकून पाखरं हुसकून काही फायदा झाला नाही आई, आता सगळं काही संपलेलं आहे. आता सगळं काही संपल्यानंतर काही अर्थ नाही आहे, आता काही अर्थ नाही. म्हणून वेळीच भगवंताचं भजन करा, वेळीच भगवंताचं चिंतन करा. भगवद्गीतेचं सार थोड्या 2 मिनिटांमध्ये मी सांगतो की भगवद्गीतेचं सार 3 शब्दामध्ये आहे की विषादग्रस्त झालेला अर्जुन भगवंताला शरण जातो आणि भगवंताला शरण गेल्यानंतर भगवंताशी संवाद साधतो आणि संवाद साधल्यानंतर भगवंत प्रसन्न होतो आणि त्याला प्रसाद देतो आणि गीता संपून जाते. विषाद झाल्यानंतर, दुःख झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जवळच्या माणसांजवळ व्यक्त व्हा, संवाद साधा, मनामनामध्ये गुरफटून त्या विषादाला वाढवत बसू नका, गाठणी मारत बसू नका. आपण काय करतो बराच वेळा की एकमेकाविषयी नको त्या चुकीच्या भावना मनामध्ये आणखी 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 धरत जातो, आणखी मनामध्ये एखाद्या मनाचा गैरसमज करत जातो.
संसारी आदमी गैरसमज पैदा करता है आणि पारमार्थिक आदमी जल्दी समझ पैदा करता है. गैरसमज पैदा करणं, तयार करणं हे संसारी व्यक्तीचं लक्षण आहे, पण समज पैदा करणं, तयार करणं हे पारमार्थिक ज्ञानी व्यक्तीचं लक्षण आहे. समज तयार करा, आपल्या मनामध्ये एक सुंदर अशी समज तयार करा. समज म्हणजे काय हो, की एक मोठेपण तयार झालं पाहिजे. तुम्ही जर स्वतःला ज्ञानी समजत आहात, तुम्ही स्वतःला धन्य समजत आहात, तुम्ही स्वतःला समजदार समजत असाल, तर तुम्ही तुमच्या मुलाला समजून घेतलं पाहिजे, तुम्ही तुमच्या पतीला समजून घेतलं पाहिजे, तुम्ही तुमच्या बहिणीला, आईला, सासूला, सासऱ्याला, तुम्ही तुमच्या घरातल्याला समजून घेतलं पाहिजे. आणि मग जो आवडतो सर्वांना तोची आवड आहे देवाला. तुम्ही जर सगळ्यांना आवडायला लागले, तुम्ही जर सगळ्यांशी प्रेमाने वागायला लागले, तरच तुम्ही देवाच्या नजरेमध्ये कॅपेबल होणार आहे, तरच तुम्ही देवाच्या नजरेमध्ये धन्य होणार आहे, तरच देवाला तुम्ही आवडायला लागणार आहे. तो कृष्ण असा आहे, तो इतका पागल आहे, इतका पागल आहे, इतका पागल आहे म्हणतात की त्याला सरळ भाव आवडतो, सोपा भाव आवडतो, सरळ भाव आवडतो, वाकडा भाव आवडत नाही. त्याला वाकडा भाव आवडत नाही. दोन गवळणी म्हणतात की यमुनेच्या तीरावरती बसलेल्या आहेत, दही दूध विक्रीसाठी जात असतात आणि म्हणतात की कृष्ण आपल्याला भेटला पाहिजे. कसा भेटेल? ते म्हणतात साधू दाखवू शकतात. आताची गोष्ट आहे, कृष्ण निघून गेलेला 5000 वर्ष झाले, पण कृष्णाच्या काही काही गोष्टी अजूनही जिवंत आहेत. कृष्ण तसा राहतो, वागतो, कृष्ण तसा साक्षात्कार सुद्धा करतो. आणि त्या यमुनेच्या तीरावरती त्या गवळणी दूध दही विकण्यासाठी जात असतात आणि चर्चा करतात आपसामध्ये, देव भेटला पाहिजे ग, देव याला एकदा कृष्णाला बघायचंय ग, कृष्णाला बघितलंच पाहिजे. आणि बघण्यासाठी या गोपी खूप सुंदर अशी कारणही शोधतात. तो चल सखी तहा जाइये जहा वसे ब्रिजराज, जहा ब्रिजराज गोपाल नंदकिशोर रास रासेश्वर जहा ब्रिजमान है वस गया है, वहां पर जाइए. चल सखी तहा जाइये जहा वसे ब्रिजराज. कोणाला तरी पोटातून कळकळीची भूक लागलेली दिसते. आई ताई दादा भाऊ जेवण करायला जा, तुमच्यामुळे लाईट जाते. एक अनधिकारी जीव आणि एक अधिकारी जीव. हेही मला सांगायचं होतं, पण आता वेळ होत आली आहे. हा प्रसंग सांगतो. चल सखी तहा जाइये जहा वसे ब्रिजराज. चल तिकडं जाऊ ताई की जिथं गोपाल कृष्ण असेल. गोरस बिके हरी मिले एक पंथ दो काज.
काय? गोरस बिके हरी मिले. वृंदावनातल्या गोपी त्यावेळेस म्हणतात की मथुरेमध्ये दही दूध विक्रीसाठी जायच्या. कंसाने मना केलं होतं, त्या कृष्णाने मना केलं होतं की हो गोकुळातलं दूध दही तिकडं विकायचं नाही. पण जेव्हा कृष्ण मथुरेला निघून गेला ना, तर गवळणी हटकून तिकडं जायला लागल्या. त्यांचं दूध दही कोणी घेत नव्हतं, पण तरी जायच्या जायच्या. तर ते विचारलं त्यांना की का जातात, की गोरस बिके हरी मिले एक पंथ दो काज. रस्ता एकच आहे पण कामं दोन होतात. विकलं तर दही दूध विकल्या जाईल, कोणीतरी खाईल, पण हरी मिले तिथं कृष्ण भेटणार आहे. एक पंथ दो काज. स्वयंपाक बनवताय नाही, बनवा जरूर, ते काम आहे, पण बनवता बनवता हरी नाम घ्या, ईश्वर नाम घ्या, भगवान नाम घ्या. एखाद्या चांगल्या सत्पुरुषाचं महात्म्याचं कीर्तन ऐका, प्रवचन ऐका, एखादं चांगलं सुंदर भजन ऐका, एखादं चांगलं असं भगवान नामाचं चिंतन ऐका. एक पंथ दो काज. इकडे येताय ना, कुठं प्रवासाला जाताय, गप्पा मारत जाण्यापेक्षा मस्त एखादं चिंतन लावा, मस्त एखादं प्रवचन लावा, मस्त एखादं भजन लावा, ऐकत ऐकत जा. पाठीमागं म्हणतात की जयपूरला गॅसच्या टाकीचे तर स्फोट होऊन हजारो माणसं मेले. हे माणसं कोण आहे माहिती का? पूर्वजन्मीचे हेच आहेत की फिरायला निघाले, मस्तपैकी फॅमिली सोबत आहे, सगळं काही सोबत आहे, पिक्चरचे गाणे लावलेले आहे, धांगडधिंगा चालू आहे, मोठ्या आवाजामध्ये गप्पा मारतायत, खातायत पितायत, ऐशाराम करतायत, देवाचं नाव नाही, देवाचं नाव नाही. एक जन्म असाही होतं की होरपळून मरावं लागतं, पण कोणी बाहेर वाचवायला येत नाही. होरपळून जावं लागतं, पण कोणीही तुमचा हात धरू शकत नाही, कोणी तुम्हाला मदत करू शकत नाही, कोणी ग्लासभर पाणी सुद्धा तुमच्या जाळावरती अग्नीवरती टाकू शकत नाही. असा प्रसंग होतो, होरपळून मरावं लागतं. म्हणून भगवंताचं नाव येणार नाही असा एक क्षण सुद्धा नसला पाहिजे. असा एक क्षण सुद्धा जीवनात नसावा की त्याचं नाव नसलं पाहिजे. उठताना, बसताना, खाताना, सगळ्या क्षणामध्ये त्याचं नाव घ्यावं, कारण त्याला त्याचं नाव घेतल्यानंतर ना त्याची कॉलर वरती टाईट होत असते. <laughs> त्याचं नाव घेतल्यानंतर त्याला काय मोठेपणा वाटतो काय माहिती, काय मोठेपणा वाटतो काय माहिती. तो गायांना सुद्धा हंबरण्याच्या स्वरामध्ये कृष्ण कृष्ण म्हणायला होता. वृंदावनातल्या म्हणतात की लता वेली कुंज गलिया नदी किनारे झाडं झुडपं ते सुद्धा कृष्ण कृष्ण म्हणतात. त्याला आवडतं काय नाव घ्यायला आवडतं. हरेर नाम हरेर नाम हरेर नामेव केवलम कलो नास्तैव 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 गतीरन्यथा. कलियुगामध्ये फक्त नावच नावच तुम्हाला तारणार आहे, नामच तुम्हाला तारणार आहे, नामाशिवाय तारणार कोणी नाही आहे. आणि मग त्या गवळणी जातात यमुनेच्या कडे. 16व्या 15व्या शताब्दीमधली कथा ही गोष्ट आहे. आणि गेल्या आणि म्हणतात की कृष्ण भेटला पाहिजे. कुणाजवळ भेटलो?
म्हटले साधू करुणा करू शकतात. संत सज्जन माय बाप करुणावंताचे अवतार, आता तुम्ही कृपावंत, हित ते करा माझे भार ओझे पायापाशी. संत तुकाराम महाराज काय म्हणतात की आता तुम्ही काहीतरी माझ्यावरती हित करा, कारण जीवाला जन्माला यावं लागतं कर्म म्हणून, संताला जन्माला यावं लागतं करुणा म्हणून, आणि परमात्म्याला जन्माला यावं लागतं कर्तव्य म्हणून. लक्षात आलं? जीव तुम्ही आम्ही जन्माला येतो कर्माने बांधलेला आहोत म्हणून जन्माला. पुनरपी जन्मम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे, कर्मबंधन. साधूला यावं लागतं करुणा करायला, कारण तो मीडिएटर आहे आपल्यामधला. काय पाच प्रकारचे ऋण मी कायम आमच्या त्या सकाळच्या प्रवचनात म्हणजे दहाव्याच्या प्रवचनात सांगत असतो. पाच प्रकारचे ऋण आहे. एक भगवंताचं ऋण आहे की त्यांनी आपल्याला शास्त्र सांगितलं. दुसरं आपल्यावरती ग्रंथाचं ऋण आहे की ते ग्रंथ आपल्याला वाचायला मिळाले, ब्रह्मविद्या माऊली तिथून मिळाले. तिसरं आपल्यावरती संताचं ऋण आहे, त्या संताच्या मुखाने आपल्याला बोध झाला. चौथं आपल्यावरती आपल्या आईबापाचं ऋण आहे, धर्म करण्यासाठी आपल्याला जन्म घातला. आणि पाचवं आपल्याला आपल्या देशाचं, मातृभूमीचं, मराठी मातेचं ऋण आहे, आपल्याला इथं पुण्यभूमीमध्ये जन्म मिळाला. हे पाच प्रकारचे ऋण आहेत. त्याच्यामधलं कर्म म्हणून आपल्याला जन्माला यावं लागतं. साधू मीडिएटर आहे, तो करुणा करण्यासाठी जन्माला येतो. साधू रागावण्यासाठी जन्माला येत नाही, साधू पोट भरण्यासाठी जन्माला येत नाही, साधू प्रचार करण्यासाठी जन्माला येत नाही, साधू तुमचे पारायण करण्यासाठी जन्माला येत नाही, साधू तुमचे विडे ठेवायला जन्माला येत नाही, साधू तुमच्या गाड्यांचे पूजन करण्यासाठी जन्माला येत नाही, साधू वगैरे वगैरे. तुम्ही ज्या पद्धतीनं साधूंना कामाला लावलेलं आहे ना, ते पण कृपावंत आहे, एक प्रकारे करुणालय, करुणा वरुणालय असल्या कारणानं ते करुणा त्यांच्या अंतकरणात असल्या कारणानं ते तुमचं काम करतात. हे त्यांच्यावरती एक प्रकारे आपण आरोप लावलेले आहे. साधू म्हणतात की मार्गाचा मुंजा
न म्हणावे सर.
हा तो ब्रह्म्याच्या तुलनेचा आहे. मार्गामधलं एखादं लहान लेकरू आश्रमामधलं काय त्याचा अधिकार, काय त्याचा अधिकार आहे सांगता येत नाही. त्याचा अधिकार इतका आहे की तो म्हणतात की ब्रह्मदेवासारखा आहे, इतका मोठा अधिकार आहे. साधू उगाच तुम्हाला आता ते त्या देवासाठी फकीर झालेले आहेत. पोट भरायसाठी फकीर कोणी होत नसतं. पोट भरायचं जर ठरवलं ना, पोट जर भरायचं जर ठरवलं प्रत्येक साधूंनी, तर साधूंसारखी जर मार्केटिंग जर बघितली ना तर कोणालाच जमू शकत नाही, कशाचीही असेल. आमच्या महानुभाव संप्रदायातले घ्या, इतर संप्रदायातले घ्या, कुठल्याही संप्रदायातले, कुठल्याही तुम्ही प्रोडक्टला त्यांच्या हातामध्ये द्या. तुम्ही जर म्हटले की बाबा कृष्ण असं सांगायचा एक तास कृष्ण, गीता अशी सांगायची एक तास, म्हटले कुठल्याही गोष्टीला प्रसार करण्याचं साधूचं जे टेक्निक आहे ते साधारण माणसाला जमू शकत नाही. पण तरी ते साधू दारोदार जातात, धर्म प्रसार करतात, देवाचा प्रसार करतात. ते पोट भरायसाठी नाही आहे, ते तुमच्या अंतकरणातली दरिद्रता संपावी आणि ज्ञान जागृत व्हावं याच्यासाठी. म्हणून साधू करुणा करण्यासाठी, अरे 10 रुपये ज्या येड्यानी, ज्या गरीब माणसाने दान दिले त्याला सुद्धा हा येडा बाबा एक तास प्रवचन देत बसतो.
10 रुपये दक्षिणा देणारा, कपाळाला लावणारा माणूस, त्याला सुद्धा देव कर बाबा, धर्म कर, स्मरण कर, असं कर, तसं कर. आमचे बाबा मी बघितले, एखाद्या जवळ जर बोलायला लागले भले त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. <clears throat> खऱ्या अर्थानं त्यांचं एक टोपण नाव वैरागी बाबा ठेवलं पाहिजे. ते इतक्या इतक्या धर्माच्या आणि भारी गोष्टी करतात ना, त्या गोष्टी त्या माणसाने, मला असं वाटतं की बाबाला नेमकं या माणसाकडून काय घ्यायचंय हो. पण तो असतो समोरचा फकीर, तोच दुसऱ्याच्या खिशातून 10-20 रुपये 50 रुपये घेऊन एसटीचं तिकीट काढून आलेला असतो आणि तो बाबा त्याला चिटकून बसत आणि त्याच्याशी 1 तास 2 तास संवाद साधतात. पण त्या संवादाचा सार फक्त धर्म आहे, निस्वार्थपणे धर्म, बस, त्याच्या पलीकडे काही नाही आहे. धर्मे ही एक विशेष असते, धर्मापेक्षा दुसरं काहीच नाही. माझा देव ऐक बस. त्या दगडाला इतकं पाणी टाकतात, इतकं पाणी टाकतात, इतकं पाणी टाकतात, शेवटी तोच आतून आवाज देतो, म्हणतो बाबा मी ओला झालो हो, तुमच्या ज्ञानगंगेमध्ये मी ओला झालो. असंही निरूपण निस्वार्थपणे करणारे साधू. म्हणून साधू करुणेसाठी जन्माला येतात आणि ईश्वर कर्तव्य बुद्धीनं जन्माला येत असतो. कर्तव्य बुद्धी म्हणजे काय? धर्म संस्थापनार्थ आहे. कर्तव्य बुद्धी म्हणजे काय? योगक्षेमम महाम. कर्तव्य बुद्धी म्हणजे काय? ज्ञान देऊनी उतराई होती. ही कर्तव्य बुद्धी आहे. त्यांनी या पृथ्वी तलावरती पाठवलं म्हणजे त्याचंच काम आहे ज्ञान सांगणं, त्याचंच काम आहे स्थापना करणं, त्याचंच काम आहे मळलेल्याला उजळणं, त्याचंच काम आहे अज्ञानाचं तिमीर घालून ज्ञान देणं, त्याचंच काम आहे उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरांनी उठा जागे आणि वरती जा, हे त्याचं काम आहे. म्हणून संत करुणेसाठी जन्माला येत असतात. आणि असे ते संत. आणि त्या संताजवळ गोपींचा मी तुम्हाला प्रसंग सांगून संपवणार आहे. त्या गोपी म्हणतात की साधू आपल्याला मार्ग दाखवू शकतो. म्हणून कोण? अरे ते बाबा नाही का नदीच्या कडेला येतात, दररोज आपलं वस्त्र अलंकार बाजूला ठेवतात आणि अलंकार बाजूला ठेवल्यानंतर छाप तिलक सगळं बाजूला ठेवतात आणि आंघोळीला जातात. त्यांच्याकडे ना देव आहे. त्या गोपींचा संवाद साधू आहे. मग देव कुठं भेटेल का? साधूकडे भेटेल. त्यांच्याकडे कसं भेटेल? अगं त्यांच्या पिशवीमध्ये ना, त्यांच्या झोळण्यामध्ये देव असतो. साधू देवाशिवाय राहू शकत नाही म्हणतात, साधू देवाशिवाय जगू शकत नाहीये, आणि जो जगतो तोच देव साधूही नाही. हे लगेच समजून घ्यायचं. चालता चालता संदेश देणंही गरजेचं आहे, पिंच मारणंही गरजेचं आहे. का? ज्याला अरे कोणी असो, मग ह्या पृथ्वी तलावरती कोणी असो, आई ताई लक्ष देऊन ऐका, एका वाक्यात उत्तर आहे की ज्याला देवाशिवाय जगणं जमलं तो ह्या पृथ्वी तलावरती ब्राह्मणाच्या घरी कसाही म्हणून जन्माला आलेला आहे. तो इथं त्या आईनं मांसाचा गोळा बाहेर तर पाठवला, पण मांसाचा गोळा नाहीये, तो धोंडा जन्माला आलेला आहे, धोंडा जन्माला आलेला आहे. तो माणूस काही कामाचा नाही. साधू जवळ देव असतो असं म्हणतात. त्या गोपींचा संवाद चालू आहे. मग त्या गोपींनी काय केलं, एक दिवस जसे 12 वाजता ते साधू येत असतात, आंघोळ करत असतात, हे हिशोबाने त्या आल्या आणि आल्यानंतर त्या साधूंकडे त्याचं निरीक्षण चालू आहे आणि जसे ते साधू आले त्यांनी त्यांचे ते जोळणा बाजूला काढून ठेवला, गोरख झोळणा, अंगावरची पितांबर वस्त्र बाजूला काढली, माळा बाजूला काढल्या, हातातल्या कंठमाळा, हातातल्या हस्तमाला, कंठमाला, मुकुटमाला बाजूला काढल्या, तिथे ठेवल्या आणि त्या कंठाजवळ आपल्या पादुका कंथ्याजवळ पादुका काढल्या आणि ते स्नानासाठी गेले. स्नानासाठी गेले गपचीप. ह्या पाठीमागून दोघी जणी आल्या आणि आल्यानंतर एक त्या नदीकडे बघतीये, साधू तिथं स्नानासाठी उतरलेले, तिचं लक्ष नदीकडे आहे. आणि मग ह्या दुसऱ्या गोपीनं काय केलं की त्या साधूंचा गोरख जोळणा, तो कंथा, त्याच्यातून त्या वस्तू काढायला सुरुवात केली. साधूकडे सापडून सापडून सापडणार तरी काय. पहिल्यांदा माळा सापडल्या, दुसऱ्यांदा पुस्तकं सापडली, तिसऱ्यांदा एक कपडा सापडला, एक माधुकरीचा तुकडा सापडला, चौथ्यांदा 2-4 रुपयाचे ठोकळे सापडले आणि पाचव्यांदा एका पितांबरामध्ये दोरीना कपड्याने गुंडाळलेली पेटी सापडली, डब्बा सापडला, गोल डब्बा आहे. गोपी निराश झालेले आहे की काहीच सापडलं नाही, काहीच सापडले, पुस्तकं सापडले, काय ते वस्तू सापडल्या, 2-4 ठोकळे सापडले आणि माळा सापडल्या, काय असा कसा साधू आहे मनोमन शिव्याही द्यायला लागल्या. पण शेवटी जेव्हा तो डब्बा सापडला तेव्हा म्हणतात याच्यामध्ये काहीतरी असू शकतं बरं का. वरचं आवरण काढलं, वरचा कपडा काढला आणि आतमध्ये गोल डब्बा होता. त्या गोल डब्याला त्या दोघी उत्साहित झालेल्या आहेत, त्या दोघीही अतिउत्साहित होऊन त्या डब्याला त्यांनी उचकलं आणि त्या डब्याचं झाकण काढल्यानंतर त्या डब्यामध्ये विराजमान झालेले पितळाचे बाल गोपालजी रंगनाथ तिथं बसलेले होते. धन्य झाल्या दोघींच्या डोळ्यामधून अश्रू आले. अश्रू आल्यानंतर दोघींनी माथा टेकवला, पण माथा टेकवला 1-2 सेकंदासाठी, 10 सेकंदासाठी रडल्या असतील. आणि त्या बाल गोपाल कृष्णाकडे बघितलं, त्या रंगनाथाकडे बघितलं आणि बघितल्यानंतर हाय रे निगोडा कैसा साधू आहे, त्या साधूच्या नावाने बोटं मोडायला लागले. काय ऐकताय ना तुम्ही? ऐकताय ना तुम्ही? आई माडा हलवा ना, ऐकताय? त्या साधूच्या नावाने बोट मोड, हाय कशी निगोडी रीत देते. कसा मूर्ख माणूस आहे, कसा कसा पागल, त्या वृंदावनाच्या भाषेमध्ये त्याला शिव्या द्यायला लागले. दुसरी म्हणते तुला काय झालं ग, पागलपणे का करते, कशाला शिव्या देते? ती म्हणते बघ ना ग, अरे मेरो लाला तो सीधो थो.